शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव, शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही, शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, शिक्षित बेकारांच्या हाताला काम मिळत नाही, मजुरांना मजुरी मिळत नाही, उद्योग मिळत नाहीत, महागाई वाढली आहे. आणि याला आपण कशासाठी समर्थन द्यायचं? आणि म्हणून जेव्हा हे मतदान मागायला येतील त्यांना हे विचारा की या महाराष्ट्रामध्ये 10 वर्षापैकी 7.5, या 7.5 वर्षामध्ये तुम्ही काय केलं? भ्रष्टाचाराशिवाय दुसरं यांनी काही केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, त्यामध्ये असं उदाहरण तुम्हाला शोधूनही सापडणार नाही की हवेमुळं पुतळा ऐकलंय कधी नाही. पुतळा हवेमुळे कोसळला नाही, तो पुतळा महायुतीच्या भ्रष्टाचारामुळे कोसळला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार करता, तुम्हाला मतं मागायचे कसलेही अधिकार नाहीत, हे तुम्ही त्याला ऐकलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे, नागेश पाटील आष्टीकर मला वाटतं पुढे कार्यक्रमाला गेले असावेत, नाही का? तर ते काय म्हणाले, आमदाराला मतदान तुम्हाला करायचं नाही, तुम्हाला मतदान आता मंत्र्याला करायचं आहे. आणि म्हणून आता माधवराव आला, माला आला, गेला बाबूराव. नांदेड जिल्ह्याच्या हदगाव हिमायतनगर या विधानसभा क्षेत्राचा करण्यासाठी आम्ही सगळे माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे. आदरणीय सूर्यकांता पाटीलजी, डॉक्टर रेखा चव्हाण, डॉक्टर रेखा चव्हाण, तुमचे मी आभार मानू इच्छितो. होता तुम्ही पक्षाचा आदेश मांडला, तुम्ही माघार घेतली आणि अगदी प्रसन्न चित्तानं तुम्ही या ठिकाणी या प्रचार सभेमध्ये उपस्थित आहात. आपल्याला माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय हे मला या ठिकाणी सांगायचं.
बघा, महाविकासला किती पाठिंबा महिला देत आहेत. त्यांना योजना एवढी आवडली तर लगेच तयारीला निघालेल्या आहेत त्या. आणि म्हणून कसली काळजी करू नका, तुमच्या प्रत्येकाच्या खात्यावर महिन्याला 3000 रुपये कोण देणार आहे? माधवराव. आणि काय, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी फोडाफोडी केली, पळवापळवी केली, ज्यांनी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना धोका, ज्यांनी आदरणीय शरद पवार साहेबांना धोका दिला, ज्यांनी आदरणीय राहुल गांधी यांना धोका दिला, प्रवृत्तीचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच म्हणतो की आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील जनता गद्दाराला थारा देणार. जिंदगी में एक ही, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं. अच्छा काय, जिंदगी में एक ही उसूल रखना, एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं, गद्दारों से यारी नहीं. तेव्हा 20 नोव्हेंबरला मतदान होईल. तुम्ही महाआघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नावासमोर हाताचं चिन्ह, त्या हाता चिन्ह समोर बटन दाबून त्यांना प्रचंड अशा मता नोव्हेंबर 23 मतमोजणी आहे आणि सकाळी 9:30-10 पर्यंत सुरुवातीचे कल पाहायला मिळतील. राहुल गांधी जेव्हा दिल्लीमध्ये टीव्ही समोर बसतील तेव्हा साधारण 9:30-10ला माधवराव पाटलाचा फोटो टीव्हीवर आला पाहिजे. मी राहुल गांधींना तुम्ही आश्वस्त केलं, टीव्हीला माधवराव पाटलाचा फोटो आला पाहिजे, त्याच्या बाजूला.
समजा येतं ना निकालाच्या वेळा असं पाटील आघाडीवर आहे. मतमोजणी काही तास होईल. सायंकाळी तुम्हाला निवडणूक अधिकारी निवडून आल्याचं प्रमाणपत्र देतील. प्रमाणपत्र घ्या, फोटो काढा, सगळ्यांचे आभार माना आणि मुंबईची गाडी धरा, कारण 24 तारखेला महाविकास आघाडीला राज्यपाल भेटून सरकार स्थापनेचा दावा पेश करायचा आहे आणि 25 तारखेला या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन होईल. तो माधवरावला मुंबईला पाठवलं की आम्ही त्यांना लाल दिवा घेऊनच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.